गणपती बाप्पाच्या आगमनानंतर आता सर्वत्र गौरी गणपतीच्या उत्साहाची लगबग सुरू झाली आहे. भक्तिमय वातावरणात घराघरांत व मंडळांत गौरी गणपतीची स्थापना केली जाते. भक्तजन मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने गौरींचं स्वागत करत आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे नाशिकचे प्रतिनिधी प्रकाश दुर्वे यांनी.
गणपती उत्सवनंतर आता गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. प्रत्येकाच्या घरी गौरी गणपतीचे आगमन झालेले आहे आणि कशा पद्धतीने नैवेद्य हे आपण आता दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी गौरी गणपतीला जे अनेक प्रकारचे नैवेद्य असतात आणि प्रत्येकाच्या गौरी गणपती आगमन असतं ना, पण मात्र हॉटेलमध्ये प्रथमच या ठिकाणी शिदोरी भाकरी ह्या हॉटेलला गौरी गणपतीचं हे आगमन झालेलं आहे. आणि आपल्याबरोबर खास गौरी गणपती बघण्यासाठी जे सिरियलमध्ये चर्चेत आहेत, ज्यांच्या अनेक प्रकारच्या सिरियल्स आहे, आपल्यावर आता पूजा चव्हाण सिने अभिनेत्री आहेत, ते देखील या गौरी गणपतीच्या आगमनाला उपस्थित झालात. काय सांगाल तुम्ही आज एका हॉटेलला आपली भेट दिली गौरी गणपतीचं, काय सांगाल?
नमस्कार, मी कलाकार सौ पूजा प्रशांत चव्हाण. मी आज कालच खरं तर सगळ्या ठिकाणी सर्वत्र गौरी गणपतीचे आगमन झालेलं आहे गौराईचं. आणि ह्या हॉटेलला, हॉटेल शिदोरी भाकरीला माझ्या मैत्रिणीने पहिल्यांदाच गौरी गणपतीची स्थापना केलेली आहे. म्हणजे आणि तुम्ही बघू शकता देखावा दुर्गा मातेचा केलेला आहे. आणि खरं तर ती एकटी हे सगळं करून घर, हॉटेल, बिझनेस सांभाळून तिने जे दुर्गा मातेचं इथे हे केलेले आरास केलेली आहे ती खास बघण्यासाठी मी आली. आणि खरंच ती एकटी असून पण ती हे सगळं करते आणि दुर्गा मातेचं तिने इथे जो देखावा केलेला आहे तो बघण्यासाठी मी आली आणि इथे मी तिला हॉटेलला तिच्या इथे हजेरी दिलेली आहे.
मॅडम, प्रथमतः गौरी गणपती हे घरी असतो, मात्र हॉटेलमध्ये पहिल्यांदा, तर हे आपल्याला काय वाटतं याबाबत?
हो, मी पण पहिल्यांदाच बघितलं आहे की हॉटेलमध्ये गौरी गणपती. खरं तर ती एकटी असल्यामुळे तिची धावपळ, घरी जाणं आणि हॉटेल सांभाळणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे तिने तिच्या हॉटेलमध्येच तिचं जे इथे बिझनेसची सुरुवात आहे तिथेच तिने गौरींची स्थापना केलेली आहे.
खरं आपण या विविध सिने अभिनेत्री पूजा चव्हाण यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केलेली आहे. Marathi news world 24 Nashik, प्रतिनिधी प्रकाश दुर्वे.